मित्रांनो, बार्टी आणि आर्टी म्हणजेच Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute आणि Annabhau Sathe Research and Training Institute या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता पोलीस त्याचबरोबर सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी म्हणजे त्या ठिकाणी निवासी राहण्याची तुमची सोय असणार नाही, याकरता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. मित्रांनो, याविषयी सखोल चर्चा, डिटेलमध्ये चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यामध्ये बघा, बार्टी व आर्टी या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरिता विविध प्रकल्प योजना या राबविल्या जात असतात. मित्रांनो, बार्टी आणि आर्टी या दोन्ही संस्था एस सी या प्रवर्गासाठी कार्यरत असतात. तसेच सदर संस्थांच्या लाभार्थी गटातील युवक व युवतींकरता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या संस्थांमार्फत राबवले जात असतात. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र शासनामार्फत सर्वंकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार बार्टी संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस सैन्य स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी योजनेकरिता स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन घेऊ देऊन शासकीय नोकरी संधी मिळावी म्हणून खाजगी व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज स्वरूपात मागवण्यात येत आहेत. मित्रांनो, यासाठी याची पुढील जी अपडेट आहे ती पुढील अपडेट अपडेट लवकरच तुम्हाला या चॅनलवर कळवण्यात येईल. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. तुम्हाला पुढील अपडेट त्या ठिकाणी मिळणार आहे. सदर योजनेचा सविस्तर तपशील जो आहे तो बार्टीच्या वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या त्याची वेबसाईट तुम्हाला निश्चित आपल्या ग्रुपवर देखील कळवण्यात येणार आहे. यानंतर तुमचे जे अर्ज आले आहे त्या अर्जामध्ये तुमची कॉमन एंट्रन्स टेस्ट होईल, म्हणजे सी ई टी होईल. यानंतर पात्र व इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण व सी ई टीमधील गुणांनुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार हे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्य कार्यक्रम संनियंत्रण अंमलबजावणी समितीकडे राहतील. सी ई टी झाल्यावर तुमची त्या ठिकाणी निवड ही होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या प्रशिक्षणासाठी बार्टी आणि आर्टी या दोन्ही विद्यार्थ्यांनी बार्टी या वेबसाईटवरच अप्लाय करायचं आहे, हे या ठिकाणी नोंद घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.